पत्र त्यामुळेच बॅग त्यामुळेच बॅग भरून आणली.
काय सासूचा ठेंग आहे बयो ह्यो. हं?
ही बॅग भरून आणली ती बाकीचं
हा,
हा,
सामान मागणं पाठव म्हणावती काय असन ते.
सगळं मी दिलेलं डाग दागिनं सगळं पाठवून द्या.
हा
आणि ते लग्नाचा खर्च
नुसतेच कपडा चोपड्याचा बॉक्स आणला काय
हा
लग्नाचा खर्च देतोय, सगळं सामान देते लावून.
दाखवायला? किती लग्नाचा खर्च झालता तुम्हाला?
मग तीन तीन लाख रुपये खर्च करून स्वतः पदर करून घेतलंय.
आम्ही केला का तुम्ही केला? खालचिनी कन्हायच तर वरचीच कन्हती. हा हा ना, करून घेतलं.
हा, अंधारात गोळा घेऊन बसलात आणि हे दिलंय वांज वळू माझ्या हवाली करून.
आता त्या तरी भेटतात का बघा, आता त्या भेटतात का बघा. हा हा ना, वांजवळूच आहे, वांजवळू आहे.
हा,
तुमच्याशिवाय दुसरीकडे मागणं नव्हतं म्हणून तुमच्या गळ्यात टाकला होता वांजवळू.
मग तीच तर झालंय ना.
हा ना, काय सांगायचे तुम्हाला आता.
हा, उग म्हणलं जाऊ द्या बाया, असं करत.
बोलणाराच तोंड मोठं असतं आणि गरीबाचं कसं असतं, दोन खेटर घ्यायचं आणि हे करायचं, हा
तसंच असतं. हम्म शांत बसायचं.
हा,
हा.
शांत बसायचं.
लय गरीब.
ह्यांचं लय ही झालंय आता,
Bye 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 bye
हम्म
ह्यांना लय Demand आलेलं आहे.
bye.
हे काय रीतीचे राहिले नाहीत.
त्या पोरीमुळे डिमांड आलाय ग,
मग काय,
हा, रीतीचे माणसं नाही तर रीत भरांता नाही यांच्यापाशी.
येऊ दे की. हा
रीत
हा,
जाऊ दे सोड.
रीतच आहे माझ्यापाशी.
काय रीत आहे तुमच्यापाशी?
हा, माझ्या जागी.
लगेच लग्न करते, चुटक्या वाजवून सांगतात.